शुभविवाह या मालिकेच्या 6 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता भूमीने उलट सगळं सिद्ध केलेलं आहे आणि आता इकडे गायकवाडांची साक्ष निर्णायक ठरलेली आहे. गायकवाडांनी भूमीच्या बाजूने ठाम उभं राहत भूमी जे काही बोलते ते खरं आहे हे सिद्ध करताच भूमीने आता इकडे गीतांजली वेदपाठक यांना एका वाक्यात चितपट केले. गीतांजली वेदपाठक यांचे आता डोळे उघडलेत कसे ते पाहू. कोर्टामध्ये गीतांजली डॉक्टरांना विचारत असतात की तुम्ही भूमीच्या डॉक्टर आहात ना, आणि ज्यावेळेला भूमीची डिलिव्हरी झाली तेव्हा बाळाची कंडिशन काय होती. यावरती डॉक्टर सांगतात, हां म्हणजे ते बाळ 7व्या महिन्यात झालं होतं, त्यामुळे बाळाची कंडिशन थोडीफार नाजूकच होती आणि त्यामुळे त्याला त्यात कावीळ झाली होती. कावीळ झाल्यामुळे अजूनच त्यांची तब्येत थोडी वीक झाली होती. यावरती मग आता इकडे गीतांजली सांगायला लागते, म्हणजे भूमीचं बाळ खूप वीक होतं आणि कोणत्याही क्षणी आता त्याला काही होऊ शकतं हे सुद्धा तुम्ही सांगू शकता ना. यावरती डॉक्टर म्हणतात, मला तसं काही म्हणायचं नाहीये, प्रत्येक वेळेला असं होईल असं नाहीये. खरं सांगायचं तर जन्माला आल्यावरती त्यांचं बाळ ठीक होतं, जरी त्यांना कावीळ झाली असली तरी जोपर्यंत मी त्यांच्या बाळाला पाहत होते तोपर्यंत बाळ एकदम धडधाकट होतं. यावरती मग आता इकडे गीतांजली सांगायला लागते, मग मला असं वाटते की तुम्ही बाळाला लगेचच आता इन्क्युबेटरमध्ये ठेवलं असेल ना, मग इन्क्युबेटरमध्ये ठेवलं तरी सुद्धा बाळ कसं काय दगावलं. त्यावरती मग गीतांजली म्हणते, नाही, त्यावेळेला जरासा एक गोंधळ झाला होता, त्यावेळेला एक ना फायर अलार्म वाजला होता. फायर अलार्म वाजल्यावरती आम्ही घाबरलो आणि घाबरून आम्ही या प्रोसिजरमध्ये बाहेर गेलो. बाहेर ज्या वेळेला गेलो तेव्हा हा फायर अलार्म फेक होता हे आम्हाला कळलं. पण त्याच वेळामध्ये आता इकडे आम्ही पुन्हा तिकडे आलो, म्हणजे त्या रूममध्ये, डिलिव्हरीच्या रूममध्ये, त्यावेळेला बाळ मृत होतं हे आता आमच्या लक्षात आलं. असं म्हटल्यावरती मग इकडे सांगायला लागते गीतांजली की म्हणजे या सगळ्यामध्ये ते जे काही बाळ आहे ना, हे बाळ आता वीक असल्यामुळे ते पूर्णपणे आता दगावू शकतं ही शक्यता नाकारता येत नाहीये ना. यावर ते डॉक्टर म्हणतात, हे बघा म्हणजे ते दगावू शकतं असं पण नाहीये, पण या सगळ्यामध्ये आता ते तंदुरुस्त होतं, जन्माला आलं तेव्हा ते बाळ तंदुरुस्त होतं, फायर अलार्म वाजेपर्यंत ते बाळ तंदुरुस्त होतं. त्यावरती भूमी सांगते, हो उगाचच माझ्या बाळाविषयी काहीही आता इकडे म्हणजे बोलू नका, माझं बाळ जन्माला आलं तेव्हा व्यवस्थितरित्या ते श्वास घेत होतं, व्यवस्थित होतं. यावरती मग आता जज साहेब सांगतात, भूमी महाजन तुम्हाला ज्या वेळेला बोलवलं जाईल ना त्याच वेळेला त्या प्रश्नांची उत्तरं द्या. त्यावरती मग आता गीतांजली म्हणते, डॉक्टर तुम्हाला कधी कळलं किंवा कधी वाटलं की बाळ हे पळवलं गेलेलं असेल किंवा हे बाळ आता बदली केलेलं गेलं असेल असं तुम्हाला कधी वाटलं? त्यावरती डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा, ज्यावरती ही प्रोसिजर होत होती ना तेव्हा मला अजिबात वाटलं नाही, किंवा फायर अलार्म वाजला तेव्हा सुद्धा मला अजिबात वाटलं नाही, पण ज्या वेळेला भूमी महाजन यांनी मला बोलल्या त्यावेळेला असं म्हणत ती तिचं वाक्य पूर्ण करणार तर गीतांजली तिला थांबवते आणि पॉइंट टू बी नोटेड, मला हेच सांगायचं आहे की आज कोणालाही संशय आला नव्हता, पण भूमी महाजन यांनी बोलल्यावरती मग मात्र या डॉक्टरांच्या डोक्यात आलं की हा कदाचित असं झालं असू शकेल, म्हणजे भूमी महाजन यांनी त्यांना मॅनिप्युलेट केलंय. यावरती डॉक्टर म्हणतात तसंच नाही, अगदी काही त्यांनी सांगितल्यावरती आम्ही ज्या वेळेला फ्लॅशबॅकमध्ये जात विचार केला त्यावेळेला आमच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यावरती गीतांजली म्हणते पॉइंट टू बी नोटेड, ज्या वेळेला अगदी भूमी म्हटली त्याच वेळेला डॉक्टरांनी सुद्धा आता त्या दिशेने विचार सुरू केला आणि त्यावेळेला डॉक्टरांनी बाळ पळवलं गेलं असेल असं त्यांच्या डोक्यात आलं. तोपर्यंत डॉक्टर काही डोक्यात नाही आलं किंवा डॉक्टरांच्या लक्षात नाही आलं की बाळ एक्सचेंज झालं असेल किंवा बाळ या सगळ्यामध्ये बदली झालं असेल. आणि डॉक्टरांना पुढे काही बोलू न देता इकडे ताबडतोब आता गीतांजली आकाशचं स्टेटमेंट घेण्यासाठी आकाशला बोलवते. ज्या वेळेला आकाशचं स्टेटमेंट घेण्यासाठी बोलवलं जातं त्या आकाश इकडे कोर्टासमोर येतो आणि त्यावेळेला मग आता गीतांजली सांगते, जेव्हा भूमीची डिलिव्हरी झाली तेव्हा तुम्ही कुठे होतात आकाश महाजन? आकाश सांगायला लागतो, मी त्यावेळेला देवी आईच्या दर्शनाला गेलेलो, तिकडे मी भूमीसाठी खूप मोठं व्रत आता केलेलं होतं आणि ते व्रत करत असताना इकडे भूमीची डिलिव्हरी झाली तरी सुद्धा मी तिकडे नव्हतो, कारण जेव्हा डिलिव्हरी होणार होती त्यावेळेला भूमीच्या जीवाला धोका होता. भूमी आणि बाळ हे दोघंही जण सुखरूप यावे याच कारणास्तव मी या सगळ्यामध्ये आता ते व्रत करत होतो आणि म्हणून मी एका देवळात होतो आणि म्हणून भूमीच्या म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला मी तिकडे पोहोचू शकलो नाही. यावरती मग आता इकडे गीतांजली सांगायला लागते, मग तुम्हाला कधी वाटलं की बाळ चोरीला गेलं? तुम्ही त्यावेळेला तिकडे नव्हतात, नंतर तुम्ही आल्यावरती तुम्हाला संशय कसा काय आला? आकाश म्हणतो नाही, मला काही संशय वगैरे आला नाहीये, म्हणजे मला त्यावेळेला सुद्धा आता डाऊट नव्हता यावेळेला हे सगळं घडलं. पण मला नंतर जेव्हा भूमीने या गोष्टी सांगितल्या ना, ज्या वेळेला भूमीने मला एक्सप्लेन केलं ना त्यावेळेला मला तिचं म्हणणं पटलं. यावरती गीतांजली आकाशची पुढची साक्ष घेऊ न देता त्याला पुन्हा एकदा थांबवते आणि म्हणते, milord point to be noted. भूमीने ज्या वेळेला सांगितलं म्हणजे भूमीने त्याच्या मनात ज्या वेळेला भरवलं त्याच वेळेला या सगळ्यामध्ये त्याला आता जाणवलं की आकाश महाजन यांना जाणवलं की या सगळ्यामध्ये आता हे असं होऊ शकतं, म्हणजे भूमीने मॅनिप्युलेट केलेली ही दुसरी व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला स्वतःचं काहीही माहिती नव्हतं ती फक्त भूमीच्या बोलण्यामध्ये येऊन भूमीने त्या व्यक्तीला मॅनिप्युलेट केलेले आहे आणि त्यानंतर ती व्यक्ती बोलत आहे की हे बाळ चोरीला गेले, ही दुसरी व्यक्ती आहे. त्यावरती आकाश म्हणतो, मॅडम तुम्ही माझं म्हणणं ऐका. गीतांजली काही ऐकायला तयार नसते, तिला तिची साक्ष महत्वाची वाटत असते आणि ती या सगळ्यामध्ये आता साक्ष देत देत पुढे आता सिद्ध करायला निघते की या सगळ्यामध्ये भूमी सगळ्यांना मॅन्युपुलेट करते आहे. मग मात्र आता इकडे गीतांजली सांगायला लागते, तिसरी आणि महत्वाची साक्ष आता मला भूमीची बहीण मानसी यांना बोलवायचं आहे. मानसीला बोलवल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, मला तुम्ही सांगाल का की या सगळ्यामध्ये तुम्हाला कधी वाटलं की बाळ चोरीला गेले? जन्म ज्या वेळेला बाळाचा झाला किंवा तुम्ही त्याचं दहन केलं त्या त्या वेळेला तुम्हाला असं वाटलं का? यावरती मानसी सांगते, नाही, आम्हाला तेव्हा वाटलं नाही, पण ताईने ज्या वेळेला आम्हाला सांगितलं, ताई ज्या वेळेला आम्हाला बोलली की हे असं घडलं असेल, तेव्हा मागच्या शक्यता सगळ्या पडताळता आमच्या लक्षात आलं की ताई बरोबर बोलती आहे. ताईच्या म्हणण्यानुसार जर का या सगळ्यामध्ये आता हे असं घडलंय तर ताईचा अंदाज बरोबर होता. यावरती पुन्हा गीतांजली म्हणायला लागते, झालं म्हणजे भूमीने मॅन्युपुलेट केलेला तिसरी व्यक्ती मी या कोर्टासमोर आणलेली आहे, ज्यांना आधी अजिबात वाटलं नव्हतं की खरंच ते बाळ पळवलं गेलं असेल किंवा खरंच ते बाळ बदली झालं असेल, भूमी मॅडमचं बाळ जिवंत असेल, असं त्यांना अजिबात स्वतःहून वाटलं नव्हतं. पण स्वतःहून न वाटता भूमीने त्यांच्या डोक्यामध्ये ही गोष्ट भरवली आणि डोक्यामध्ये गोष्ट भरवल्यावरती मग मात्र आता या सगळे म्हणतायत की भूमीचं बाळ पळवलं गेलंय. त्यानंतर आता इकडे मानसीला पण पुढे काही जास्त बोलायला न देता ताबडतोब मानसीला सुद्धा आता इकडे खाली बसवलं जातं आणि नंतर पुढची साक्ष घेण्यात येते ती म्हणजे रागिणीची. रागिणीला समोर बोलवण्यात येतं आणि रागिणीला विचारण्यात येतं की तुम्ही सांगा, तुम्हाला हे बाळ गेलं, पळवलं गेलं असं कधी वाटलं? त्यावरती रागिणी सुद्धा ते म्हणते, मला सुद्धा माहीत नाही किंवा ते पळवलं गेलं याच्यावरती माझा सुद्धा विश्वास नाहीये, पण या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला मला भूमी म्हटली, भूमी म्हणजे खरं तर भूमी ज्या वेळेला म्हटली मला तेव्हा थोडा विचार केला आणि मग तिचं मला म्हणणं पटलं. यावरती मग आता इकडे सांगायला लागते गीतांजली, मग तुम्ही तिला काही प्रश्न विचारले नाहीत का? तिला विचारलं नाहीत का कसं घडलं, काय घडलं, तुला असं संशय का आलाय? यावरती रागिणी म्हणते, कसं आहे ना, मी जर असं काही विचारायला गेले तर भूमीची मानसिक अवस्था त्यावेळेला बरोबर नव्हती, कारण बाळ गेल्यामुळे भूमी आता थोडी भ्रमिष्ठासारखी करत होती. असं म्हणत रागिणीने बरोबर मुद्दा कोर्टासमोर मांडलेला असतो की ज्याच्यामुळे भूमीची बाजू वीक पडेल आणि भूमी या सगळ्यामध्ये आता तोंडावरती आपटेल असं तिला पाहिजे असतं. भूमी डोक्याला हात लावते. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये एक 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 करत आता भूमीची बाजू वीक पडत चाललेली असते. त्यानंतर कोर्टामध्ये पुन्हा एकदा आता रागिणीला बसायला सांगितलं जातं आणि रागिणीला बसायला सांगून गीतांजली वेदपाठक म्हणायला लागते, point to be noted milord, यासुद्धा प्रकरणामध्ये चौथ्यांदा भूमीने मॅन्युपुलेट करण्यात आलेलं आहे. चौथ्या व्यक्तीला भूमीने मॅन्युपुलेट केलंय. एक एक करत तिने आता आपली पुराव्यांची शृंखला समोर मांडलेली असते आणि त्यानंतर ऑब्जेक्शन घेत आता गायतोंडे म्हणतात, भूमी मॅडमनी मॅनेज केलेल्यापेक्षा ही गोष्ट खरी असू शकते ना? यावरती मग आता गीतांजली म्हणते, कसं आहे गायतोंडे, खरी असू शकते, खरी आहे याच्यामध्ये फरक आहे. आपल्याकडे पुरावा असेल तर खरी आहे आणि पुरावा नसेल तर खरी असू शकते, याला कोर्टात काही स्थान नाहीये, असं म्हणत तिने गायतोंडेंना गप करत खाली बसवलेलं असतं. त्यानंतर मग आता इकडे गीतांजली सांगायला लागते, मला आता पुढची विटनेस बोलवायची आहे, ती म्हणजे अमोली अवस्थी. अमोली अवस्थीला तिकडे बोलवल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते गीतांजली की तुमची आणि भूमीची भेट कधी झाली होती. मग आता सगळा घडलेला प्रकार अमोली सांगायला लागते वाढवून चढवून. अमोली सांगायला लागते, माझे मिस्टर हे आकाशचे चांगले मित्र आहेत. म्हणजे आता माझे मिस्टर पारितोष अवस्थी आणि आकाश महाजन हे आधीपासूनचे त्यांची मैत्री आहे, त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. मग ज्या वेळेला मी दिल्लीवरून इकडे आले तेव्हा माझ्या ओळखीचं इथे असं कोणीच नव्हतं, म्हणून आणि आम्हाला आमच्या मुलीला आई योगेश्वरीकडे न्यायचं होतं. आई योगेश्वरीकडे ज्या वेळेला न्यायचं होतं तर आम्हाला समजलं की इथे आई योगेश्वरीचं मूर्ती आहे ती फक्त आकाश महाजन यांच्या घरी आहे. जर आकाश महाजन यांच्या घरी ही मूर्ती आहे तर त्या मूर्तीला व्हिजिट करण्यासाठी आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. ज्या वेळेला आम्ही त्यांच्या घरी गेलो त्यावेळेला माझी आणि भूमीची ही पहिली भेट होती. भूमी मला पहिल्यांदा भेटली, पण त्यावेळेला भूमीची मानसिक अवस्था बरोबर नव्हती. तिने नुकतंच तिचं बाळ गमावलेलं होतं. बाळ गमावल्यामुळे ती सैराभैरा झाली होती. ती या सगळ्यामध्ये आता माझ्याकडे आली. माझं बाळ हे माझं बाळ असं म्हणत तिने आता ते बाळ माझ्याकडून हिसकावून घेतलं. ही माझी भूमीची पहिली ओळख. भूमीची मानसिक अवस्था त्यावेळेला पूर्णपणे ढासळलेली होती आणि भूमी पूर्णपणे आता एकदम वेड्यासारखी वागत होती. असं म्हटल्यावर ती योग्य तो पॉईंट कोर्टासमोर आणल्यामुळे गीतांजली खूपच खुश असते. गीतांजली म्हणते, पॉईंट टू बी नोटेड. ज्या वेळेला भूमी महाजन यांचं बाळ गेलं त्यांची मानसिक अवस्था बरोबर नव्हती आणि त्यावेळेला अमोली अवस्थी त्यांच्या घरी गेल्या आणि मग त्यांनी ते बाळ पाहिलं. त्यांनी लगेचच हेरलं की या सगळ्यामध्ये आता हे बाळ मला हिसकावून घ्यायचं आहे. अमोली म्हणते, आणि त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे गेल्यावरती त्या आता माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ असं म्हणून माझ्या बाळाला माझ्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यावरती आता इकडे गीतांजली सांगायला लागतात, पॉईंट टू बी नोटेड. ज्या वेळेला भूमीने हे बाळ हेरलं तेव्हा तिने ठरवलं काहीही झालं तरीसुद्धा मला हे माझं बाळ पाहिजेच, मी काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्या बाळाला सोडणार नाहीये आणि म्हणून म्हणून मी आता हे बाळ माझं घेणार असं तिने ठरवलं. आणि एक एक करत मग पुढचे पॉईंट आता ती मांडत गेली आणि त्यानंतर सगळ्यांना मॅन्युपुलेट करण्यात आलं आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आता हे बाळ तिने आपलं करण्याचा प्रयत्न केला. भूमी चिडते आणि चिडलेली भूमी या सगळ्यामध्ये सांगायला लागते, हा माझ्यावरती आरोप केलेला आहे, मी काहीही बोलले नाही. मग आता गीतांजली म्हणतात, ठीक आहे, काही बोलला नाही तरी तुम्ही या सगळ्यामध्ये कोर्टासमोर आणि त्याच वेळेला भूमीला कोर्टात बोलवलं जातं आणि भूमीला सांगितलं जातं, मुळातच तुमचं बाळ जर का चोरीला गेलेलंच नाहीये तर तुमची मानसिक अवस्था बरोबर नसल्यामुळे तुम्ही हे सगळं केलेलं आहे, बरोबर ना? असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये भूमी सांगायला लागते, नाही, मी असं काही केलेलं नाहीये, मी कोणतंही बाळ हेरलं नाही आणि हेरून कोणत्याही प्रकारचं मॅनिप्युलेशन करण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. मी जे काही बोलते ते खरं आहे. मला जे काही दुपटं सापडलं त्या दुपट्यामुळे हे सिद्ध झाले. यावरती मग आता गीतांजली सांगायला लागते, हो, ते दुपटं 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 हे जे काही चाललंय ना त्या दुपट्यावरती तर मी आता येणारच आहे. ते दुपटं काय कसं, याआधी मला गायकवाड यांना आता कोर्टामध्ये बोलवायचं आहे आणि या सगळ्यामध्ये आता गायकवाडांची साक्ष घ्यायची आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच गीतांजली, तुम्हाला सुद्धा आधीपासून माहिती होतं का की भूमी मॅडमचं हे बाळ आता जिवंत आहे म्हणून? यावरती ते सांगतात, नाही, पण मला सुद्धा भूमी मॅडमनीच सांगितल्यावरती कळलं होतं आणि मला सुद्धा भूमी मॅडमनी ज्या वेळेला बोलल्या त्याच वेळेला या सगळ्या गोष्टीचा संशय आला होता. मग आता गीतांजली म्हणते, हा आता शेवटची व्यक्ती यांना भूमीने मॅनिप्युलेट केलं होतं. यावरती आता इकडे गायकवाड ठाम असतात आणि मला कुणीही मॅनिप्युलेट करू शकत नाही, मी या सगळ्यामध्ये आता असा मॅनिप्युलेट होणारी व्यक्तीच नाहीये. मुळातच भूमी मॅडमचं म्हणणं मला पटलं, कारण त्या दुपट्यावरून आम्ही ते दुपटं नेऊन शहानिशा केलेली होती. त्यावरती मग आता सांगायला लागते ती दुपट्याची शहानिशा कशी काय झाली? त्यावरती ते सांगतात, आम्ही ज्या बोहारणीकडे गेलो होतो ना त्या बोहारणीने या सगळ्यामध्ये आता ते दुपटं हरवले म्हणून सांगितलं. बोहारणीने सांगितलं की दुपटं हरवले, पण त्याच रोडवरती भूमी मॅडम नर्सला भेटायला गेल्या होत्या, त्यांना ते दुपटं सापडलं. म्हणजे बोहारणीकडून कोणीतरी दुपटं चोरत असताना ते रस्त्यावरती पडलं, रस्त्यावरती पडल्यावरती भूमी मॅडमना ते दुपटं सापडलं आणि दुपटं सापडल्यावरती मग आम्ही इकडे हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या दुपट्याची शहानिशा केली होती, तर ते दुपटं त्यांच्या बाळाचंच होतं. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच गीतांजली, तुम्ही सुद्धा आता या सगळ्या गोल गोल ह्याच्यामध्ये घुमवलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा ही एक कहाणीच करून सांगताय. यावरती गायकवाड सांगतात, नाही, जे समोर आहे ते मी सांगतोय, कारण त्या दिवशी त्यांच्या पर्समध्ये ते दुपटं सापडलं होतं, त्यांची बॅग खाली पडली होती आणि एका मुलीने ते दुपटं त्याच्यामध्ये टाकलं. गीतांजली म्हणते, हा असा योगायोग असूच शकत नाहीये, काय घडलं होतं हे सगळं मी सांगते. मुळातच या सगळ्यामध्ये मी पुन्हा भूमीला बोलवू इच्छिते. भूमीला बोलवलं जातं आणि मग गीतांजली सांगायला लागते, भूमीच्या या माइंडने, शार्प माइंडने ही आता क्रिएट केलेली गोष्ट आहे. मला माहिती आहे की भूमी मॅडमकडे ते दुपटं होतं, पण ते दुपटं त्यांच्या डिलिव्हरीच्या वेळेला ज्या वेळेला त्यांना अलॉट केलं होतं तेव्हाच दुपटं होतं. मग त्यांना समजलं की आता अमोली अवस्थी यांच्या बाळाच्या दुपट्याची चौकशी होत आहे. मग भूमी मॅडम तिकडे गेल्या, आपल्या घरचं दुपटं घेऊनच गेल्या, ते दुपटं घेऊन परत आल्या आणि आपलंच दुपटं आता हे आपल्याला तिकडे त्या रोडवरती सापडलं असं सांगितलं. आणि ते दुपटं या सगळ्यामध्ये त्यांनी आता सांगितलं की हेच दुपटं अमोलीच्या बाळाचं होतं, पण ते दुपटं अमोलीच्या बाळाचं आहे याचा काही पुरावाच त्यांच्याकडे नव्हता.
हे दुपटं त्यांच्याच बाळाचं होतं, त्यांच्याच बाळाला अलॉट करण्यात आलं होतं आणि ते दुपटं त्यांनी आता अमोलीच्या बाळाचं दुपटं म्हणून मांडलेलं आहे कोर्टामध्ये. आता इकडे एक एक करत तिने आता विचित्र पद्धतीने मॅन्युपुलेट करत इकडे कोर्टाला उलट सुलट उलट सुलट गीतांजली वेदपाठक यांनी आता सांगितलेलं असतं आणि भूमी सांगत असते, नाही, ते माझ्या बाळाचं दुपटं माझ्याकडे मुळातच नव्हतं, ते दुपटं चोरीला गेलेलं होतं आणि त्यानंतर ते दुपटं रस्त्याकडून माझ्याकडे आलं, त्या मुलीने माझ्या ह्याच्यात टाकलं आणि ते दुपटं आता अमोली अवस्थी यांच्याच मुलीचं होतं. पण भूमीची बाजू काही कोर्टासमोर ऐकत नसताना गीतांजली म्हणतात, ठीक आहे, आत्तापर्यंत ज्या दुपट्याच्या बद्दल आपण बोलतोय, दुपटं दुपटं दुपटं, परत ते ठीक आहे, ते दुपटं कुठे आहे तेवढं सांगाल का? जर दुपटं कुठे आहे हे आपल्याला समजलं तर कदाचित आता त्या दुपट्याच्या मदतीने पुढच्या गोष्टी क्लिअर होतील. कसं आहे ना, पुरावा म्हणून काहीतरी आपल्या हातात हवे. आता असं म्हटल्यावरती भूमी गडबडते, कारण ते दुपटं इकडे पूर्णपणे आता डिस्ट्रॉय करण्यात आलेलं असतं आणि भूमीच्या हातात ते दुपटं नसतं. आता इकडे गीतांजली म्हणते, काय झालं? ते दुपटं जर का समोर आणलं तर कदाचित आपण बोलू शकतो की त्याचं काय खरं काय खोटं आहे ना, दुपटं तुमच्याकडे दाखवा. असं म्हटल्यावरती भूमीकडे पुरावाच नष्ट झालेला असतो, त्यामुळे भूमी गडबडते. बाहेर आल्यावरती गायतोंडे म्हणतात, मला नाही वाटत की या सगळ्या प्रकरणामध्ये आपण आता ही केस जिंकू शकू. तोपर्यंत तिकडे आता गीतांजली येते आणि खोटं खोटं खोटं, किती खोटं बोलणार तुम्ही, असं म्हणत ती भूमीला ओरडायला लागते. भूमी सांगते, तुम्हाला जे काही बोलायचं ते कोर्टासमोर बोला, इथे बोलायची तुम्हाला गरज नाहीये आणि काहीही हिंमत करू नका. भूमीने गीतांजलीचा माज एका झटक्यात उतरवला.